सोलापुरात मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात प्रहार संघटना आक्रमक. संभाजीनगर येथील मंत्री अब्दुल सत्तार यांनी केलेल्या वक्तव्याचा अनोख्या पद्धतीने निषेध केला गेला. मंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रतिमेला शेण लावून प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला निषेध. महाराष्ट्र पोलिसांच्या बाबतीत केलेल्या वक्तव्याचाही करण्यात आला निषेध. प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी हातात पोस्टर घेऊन अब्दुल सत्तार यांच्या विरोधात घेतली आक्रमक भूमिका. प्रहार संघटनेच्या प्र- पदाधिकाऱ्यांकडून जोरदार घोषणाबाजी. Bureau report, Tej Marathi news.
मंत्री आहे, लोकप्रतिनिधी आहे, स्वतःच्याच मतदारसंघातील लो- लोकांवर तू पोलिसांना लाठीचार्ज करायला सांगतो आणि पोलिसांबद्दल एकेरी भाषा करतो. काय म्हणाला अब्दुल सत्तार? ए पोलीस, ए पोलीस असं वक्तव्य केलं. पोलीस तुझ्या बापाचे गुलाम नाहीत, तुझे नौकर नाहीत. तू ज्यावेळेस ताफ्यात फिरतो, ज्यावेळेस पोलीस असतील त्याच वेळेस तू फिरू शक फिरू शकतो. जर तू प- यदा कदाचित भविष्यात सोलापूरला आलं, आज तुझं श- तुझ्या प्रतिमेला शेण फासलेलं आहे, शेण लावून आंदोलन केलेलं आहे प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून. भविष्यात तू आला तर तुझ्या गाडीवर किंवा तुझ्या तोंडावर शेण मारायला प्रहार जनशक्ती पक्ष मागं पुढं बघणार नाही, हे या माध्यमातून सांगतो. पोलीस हे आपले महाराष्ट्र पोलीस हे आपले रक्षक आहेत, भक्षक नाहीत, हे तुला समजायला पाहिजे. आणि पोलिसांबद्दल एकेरी भाषा केली त्याबद्दल आम्ही तुझा एक नाही दहा वेळा निषेध करतो. धन्यवाद.
ते काही.